नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. कसं असतं, काही लोकांना असं वाटतं की आम्हाला कधी मरावंच लागणार नाही. काही जणांना असं वाटतं की माझी प्रॉपर्टी मी पूर्णपणे वर घेऊन जाणार आहे. काही जणांना असं वाटतं की माझं पुण्य खूप जास्त पराकोटीला गेलं आहे, त्यामुळे मी काहीही कुकर्म केले तरी याचं कोणाला माहिती होणार नाही किंवा देव माझा न्याय कधीच करणार नाही. तर कसं असतं, मांजर जे असते ते डोळे मिटून दूध पित असते, पण हे सगळं आपल्याला माहीत असतं. पण आता असं असतं की तिने तोंड लावलं, ते दूध आपण तर पिणार नाही आहे, तर मग पिऊ द्यायचं तिलाच, असं आपण कधी विचार करत असतो. पण तिला असं वाटतं की आपण जे कर्म करतोय ते कोणालाच माहीत नाही. तसं माणसाचं असतं, त्याला असं वाटतं की आपण जे वाईट कर्म करतो आहे त्याचा हिशोब कुणीही ठेवत नाही, पण त्या सगळ्याचा हिशोब देव लिहिणारा असतो आणि त्याच्याजवळ त्या सगळ्याचा हिशोब असतो. आणि एक दिवस वेळ जर आली ना तर तो त्याचा हिशोब नक्की करतो. आता बघा ना, याची इतिहासातही आपल्याला उदाहरणं भेटले आहेत. अफजल खान याच्या पापाचा गडा भरला होता आणि त्याचा योग्य न्याय शिवाजी महाराजांनी केला. किंबहुना रामदास स्वामी हे शिवाजी महाराज यांचे शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि रामदास स्वामी या सर्वांनी त्या सगळ्यांचा अंत करून घेतला, सगळ्यांचा हिशेब करून घेतला शिवाजी महाराजांकडून. तर कसं आहे, स्वामी समर्थांची एक गोष्ट सांगू इच्छिते. स्वामी समर्थांच्या दरबारामध्ये सुंदरबाई नावाची एक व्यक्ती होती. ती त्यांची निस्सीम भक्त होती, पण फक्त मनासाठी बरोबर भक्त होती. ती मूळची राहणारी सोलापूरची. तिला पायाला लागलं तर तो रोग बरा व्हावा त्याकरता ती स्वामी समर्थांकडे आली आणि तिने तिथे आपली जागा बनवली. तिने तिथे राहण्याची विनंती केली आणि त्यानंतर स्वामी समर्थांनी तिला होकार दिला. तर ती काय करायची बघा, जे भक्त यायचे ना त्यांच्याजवळचा पैसा ऐटायची आणि पैसा घेतल्याशिवाय ती स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊ देत नव्हती. हे सगळं स्वामी समर्थांना दिव्यदृष्टीने दिसायचं, पण तिच्या पापाचा गडा भरलेला होता आणि पाप जास्त असल्यामुळं तिथं ते सगळं निमूटपणे सहन करायचे. सगळं जणांना वाटायचं की स्वामी समर्थ हे सगळं का बरं ऐकतात तिचं, का बरं तिच्याच मतानुसार प्रत्येक गोष्ट होते. तर यामागचं कारण हे होतं की तिचा पापाचा घडा भरायचा होता आणि पुण्य तिचं जास्त होतं. तर एके दिवशी काय झालं, एका भक्ताने तिला न सांगता ते स्वामी समर्थाच्या भेटीला गेले आणि त्यांनी दोन पेढे स्वामी समर्थांच्या हातावर ठेवले. तर ती सुंदराबाई ओरडली की याचा हातचा पेढा खायचा नाही, असा तिने स्वामी समर्थांना आदेश दिला. स्वामी समर्थांनी नकार दिला. तर त्यानंतर ती पुन्हा ओरडू लागली आणि त्या भक्ताला खूप काही बोलली. तर त्यावेळी स्वामी समर्थांनी तिला जोडाच मारून फेकला. कुणाला? सुंदराबाईला. त्याचप्रमाणे त्या काही दिवसानंतर पोलीस आले आणि तिला एक दिवस पकडून नेलं. ती खूप आरडाओरड करत होती, पण तिचा पापाचा गडा भरलेला होता, त्यामुळे स्वामी समर्थही त्यावेळी काहीच करू शकले नाही. त्याचबरोबर चोळाप्पासुद्धा स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते, पण काही दिवसानंतर त्यांनाही लोभ जडला.
त्यांना असं वाटलं की आपण आता काही पैसे आपल्यासाठी जमा करायला पाहिजे. तर त्यांनी आपल्यासाठी पैसे जमा करायला सुरुवात केली. ती कशी? स्वामी समर्थांच्या मठासाठी भरपूरशी देणगी यायची. ती सर्व देणगी चोळप्पा हे जमा करायची. हे सर्व स्वामी समर्थांना माहीत नव्हतं असं नाही, पण चोळप्पा हे डोळे मिटून दूध पित होते, पण या सगळ्या गोष्टींची माहिती ही स्वामी समर्थांना होती. तर एक दिवस काय झालं, स्वामी समर्थांनी आपले जे झोळी आहे ते फैलवली आणि त्यावर लोकांना पैसे टाकायला सांगितले. लोकांनी त्यावर पैसे टाकले आणि असे करून 125 रुपये जमा झाले. तर ती झोळी स्वामी समर्थांनी उचलली आणि ती चोळप्पाजवळ नेऊन दिली आणि चोळप्पाला म्हणाले की हे घे, तू जे आजपर्यंत माझ्याजवळचे मठासाठी येणारे पैसे आहे ते स्वतःजवळ ठेवत होता ना, स्वतःसाठी जमा करत होता ना, त्यामध्ये ना जवळपास 60-65 हजार झाले असतील, पण 125 रुपयांना त्यामध्ये कमी होते. तर हे 125 रुपये तू घे आणि तू आता मी तुझ्या कर्जातून पूर्णपणे मुक्त झालो आहोत. तू आजपर्यंत जी माझी सेवा केली त्या सर्व सेवेतून मी आता मुक्त झालो आहो आणि तुझा हिशोब मी आता केला आहे. तर असं ऐकून चोळप्पाला अतिशय वाईट वाटलं. त्यांना त्यांची चूक लक्षात आली. पण सांगू इच्छिते की चोळप्पाचा आणि सुंदराबाई यांचा हिशेब स्वामी समर्थांनी वेळ आल्यानंतर नक्कीच केला. तसंच स्वामी समर्थ म्हणजे काय? स्वामी समर्थ म्हणजे श्री रामदास स्वामी. स्वामी समर्थ म्हणजे काय? आपले गजानन महाराज. स्वामी समर्थ म्हणजे काय? आपले साई महाराज. त्यानंतर स्वामी समर्थ म्हणजे काय? आपले सावता माळीसुद्धा. आणि स्वामी समर्थ म्हणजे काय? ब्रह्मा विष्णू आणि महेशसुद्धा. कसं असतं, ईश्वराची रूपं वेगवेगळी असतात, पण त्याची आत्मा एकच असते आणि तो प्रत्येक जागी जाऊ शकत नाही, म्हणून त्यांनी आपले विविध रूपं तयार केले आहे. जसे म्हणतात ना की प्रत्येक ठिकाणी देव पोहोचू शकत नाही, तिथे त्यांनी आईची निर्मिती केली. त्याचप्रमाणे देव प्रत्येक जागी जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी आपली विविध रूपे निर्माण केली. त्याचप्रमाणे त्यांच्यापैकीच एक रूप म्हणजे स्वामी समर्थाचं रूप आहे. तर तुम्ही ज्या कोण्या देवाला मानत असाल तर ही गोष्ट नक्की माना की तुम्ही जे पाप करत आहात ना त्याचा हिशेब नक्की होणार आहे. तुम्ही जर कुण्या मुलाला त्याच्या वडिलापासून दूर ठेवलं असेल तर एक दिवस तुमच्यावरही ती वेळ येईल किंवा तुमच्या मुलांच्या नशिबात ती वेळ येणे नक्कीच आहे. तुम्ही जर कुणाची संपत्ती हडपून त्यावर जर नागोबासारखे डोलत असाल तर तुमच्या त्या संपत्तीवर उद्या कोणी ना कोणी डोलणारा नक्कीच येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही कुणाचं आनंद लुटून जर त्यांना दुःखी करून जर आनंदी होत असाल तर तुमच्या दुःखाला तुमच्या आनंदाला सुद्धा जसे आता ओझोनचा थर आहे आणि त्या थराला जसे तडा जात आहे त्याच पद्धतीने त्या आनंदाला सुद्धा झरे फुटणार आहे, तडे जाणार आहे. म्हणून कसं आहे, चांगले कर्म करा आणि कुणाचंही लुटून खाऊ नका. इमानदारीचं खा, प्रामाणिकपणे जगा. प्रामाणिकपणे जो जगतो ना त्याला ईश्वर नक्की मदत करतो आणि कसं आहे त्याचा हिशोबही चांगलाच होतो. कसं असं दोन प्रकारचे हिशोब होत असतात, त्यापैकी एक असतं FDचा आणि एक असतं सेव्हिंगचा. तर कसं आहे, आपण FD जे करत असतो ती आपल्याला व्याजासहित मिळत असते आणि सेव्हिंग म्हणजे असतं की त्यामध्ये आपलं सुखदुःख आपलं पाप पुण्य हे सगळं जमा होत असतं. तर आपल्याला जर व्याजासहित चांगला हिशोब हवा असेल तर तुम्ही नक्कीच चांगले कर्म करा आणि असा विचार कधी करू नका की देव काही पाहत नाही आहे. देवाची प्रत्येकावर नजर असते. आपल्याला दोन डोळे आहे, पण देवाला किती डोळे आहे याची कल्पना तुम्हाला आहेच. आणि देवाचा जर तिसरा डोळा उघडला तर काय होते याची सुद्धा कल्पना आहेच तुम्हाला. तर त्या सगळ्याचे भान ठेवा आणि पद्धतशीर वागा. म्हणजे कसं आहे, सगळं काही चांगलंच होईल आणि सगळं काही हिशोब तुमचा जो आहे तो चांगलाच येईल. त्यामुळे आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा आणि हे सांगू इच्छिते की आनंदाने जगा आणि जगू द्या. सर्वात आधी म्हणजे तुम्ही कसे जगता हा तुमचा प्रश्न आहे, पण इतरांना जगू देणे हा प्रत्येकाचा हक्क आहे. तर त्यांना जगू द्या. कोणाचाही लुबाडून किंवा कोणाचाही मन दुखून जर तुम्ही पुढे जात असाल, पुरणपोळीचा तुम्ही लोकांना नैवेद्य घाला, पुरणपोळीचं लोकांना जेवण घाला, पण कुणाच्या तोंडचा जर घास हिसकला आहे तर आयुष्यात तुम्ही कधीच सुखी होणार नाही. तर जर आनंदी व्हायचं असेल, सुखी व्हायचं असेल तर लोकांचे आशीर्वाद घ्या आणि आनंदी राहा. कसं वाटला आजचा एपिसोड नक्की कळवा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि काही कडू वाटलं असेल तर देवाला अर्पण करते आणि काही बोलण्यात चूक झाली असेल तर देवाला आणि तुम्हाला सर्वांना क्षमा मागते. मोठ्या मनाने माफ करून द्याल. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.